राज्यात मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतरही मी तुमचा घरचा हक्काचा आमदार आहे याचा प्रत्यय नामदार नितेश राणे यांनी आपल्या विधानसभा मतदारसंघातील जनतेला नेहमीच मागील वर्षभरात आपल्या कृतीतून दिला आहे. पाच नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमेला कणकवलीचे ग्रामदैवत श्री स्वयंभू मंदिरात टिपर जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नामदार नितेश राणे यांनी रात्री कणकवलीच्या टिपर जत्रोत्सवात सहभागी होत श्री स्वयंभू मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतले. जत्रा म्हटलं की विविध दुकाने आणि चहा भजी यांची हॉटेल यांचीही रेलचेल असतेच. नामदार नितेश राणे यांनी आपल्या मंत्रिपदाचा कुठलाही बडेजाव न बाळगता कणकवलीच्या टिपर जत्रेतील हॉटेलमध्ये जाऊन साध्या बाकड्यावर बसून गरमागरम कांदा भजी आणि चहाचा मनसोक्त आस्वाद घेतला. आधी मी माझ्या आम जनतेचा आमदार आहे, नंतर राज्याचा मंत्री. माझ्या जनतेत मिसळून राहण्यात आणि त्यांच्या सुखादुःखात सहभागी होणे हे माझे प्रथम कर्तव्य आहे, हेच नामदार नितेश राणे यांच्या साध्या सरळ वृत्तीतून यावेळी दिसून आले. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, स्वयंभू मंदिराचे मानकरी अभय राणे यांच्यासह अन्य मानकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.